आज, आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काल आम्हाला भाजपचा ए फॉर्म मिळाला आणि त्या अनुषंगानं जे पालकमंत्री महोदय साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आमची चर्चा फोनद्वारे झालेली होती आणि त्यांनी तुम्ही या भाजपमध्ये तुमचं आम्ही स्वागत करू आणि ज्या काय शासकीय दरबारामध्ये ज्या अडचणी आहेत ज्या सर्वसामान्यांच्या अडचणी आहेत सरकार भाजपचं आहे आणि तुमच्या अडचणी गाव लेवलच्या असतील गन लेवलच्या असतील गट लेवलच्या असतील त्या सगळ्या अडचणी आम्ही दूर करू अशा प्रकारचं आश्वासन दिल्यानंतर मी या ठिकाणी आमच्या भागातील सर्व नेते मंडळी यांच्याबरोबर एक मिटिंग केली ती मिटिंग करून त्यांचं मत काय येतं आहे आपण प्रवेश केला पाहिजे का आणि पक्ष प्रवेश केला तर राजकीयदृष्ट्या त्याचा आपल्याला फायदा होणार आहे का कारण की सरकार हे भाजपचं आहे आणि आपल्याला सरकारमध्ये जाणं गरजेचं आहे असं सगळ्या लोकांचं म्हणणं आलं आणि त्या अनुषंगानं आज पंढरपूर तालुक्यातील सर्व नेत्यांनी ने मंडळींबरोबर चर्चा करून मी भाजपमध्ये प्रवेश करण्यास तयार आहे अशा प्रकारचा निरोप या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना दिला आणि त्यानंतर लगेच त्यांनी आम्हाला ए बी फॉर्म दिला आणि आज लगेच आमचा प्रवेशाचा कार्यक्रम मोठ्या दिमागात पार पाडला परिचारक गटाची साथ मिळाली भाजपाचं चिन्ह मिळालं या ठिकाणी राजकारण हे गोळा बेरजेचं असतं ॲट द एंड विजय होणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून भोसे जिल्हा परिषद गटात गेले जवळपास तीस वर्ष झालं आम्ही काम करतो आहे आणि त्या अनुषंगानं भाजपमध्ये गेलं आणि परिचारक गटांचे साथ मिळते आहे त्यामुळं विजय नक्कीच या ठिकाणी सोपा झालेला आहे परंतु परिचारकांच्या साथीबरोबरच भाजपच्या ताकदीबरोबरच या ठिकाणी आमच्या परिवाराची देखील ताकद वाढली असं काय म्हणायला हरकत नाही या ठिकाणी हे म्हणणाऱ्यांनी किती ट्रेन पकडल्यात याची देखील चौकशी करावी गेल्या चार पिढ्यामध्ये आपण काँग्रेसची नाळ जुळलेली होती आपल्या काँग्रेसच्या विचाराशी आता नेमकं वेगळ्या बाजूच्या भाजपच्या प्रवेशामुळं आपल्या मनाची काय गालमेल होते का तुम्ही समाधान या ठिकाणी गेल्या चार पिढ्या काँग्रेसबरोबर राहिलेलो आहे परंतु तशाच पद्धतीची सन्मानजनक वागणूक त्यांनी दिलेली आहे परंतु निवडून येण्याची क्षमता असून देखील केवळ राजकीय द्वेष डोक्यात ठेवून काही मंडळी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं फिडिंग करत होती आणि त्याचा बळी मी ठरतोय अशा प्रकारची भावना तयार झाल्यामुळं मला या ठिकाणी हा निर्णय घेणं गरजेचं होतं आणि राजकीयदृष्ट्या बघितलं तर हा निर्णय योग्य आहे असं मोठ्या मोठ्या राजकीय विश्लेषकांनी मला सांगितलं दोन काँग्रेसची युती झाल्यानंतर दोन राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाल्यानंतर अचानक पंढरपूर तालुक्यातल्या बी फॉर्म वाटपाचा निर्णय आमदार पाटील यांच्याकडं सोपवल्यामुळं तुमची अपरिहार्यता म्हणून हा प्रवेश घेतला आहे अशी चर्चा होते पहिली गोष्ट म्हणजे मी मागायलाच गेलो नव्हतो त्यामुळं अपरिहर्ता हा विशेष नाही मी अर्ज भरतानाच अपक्ष भरला